बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. महायुतीचा धर्म पाळू, पण त्याचवेळी गोकुळच्या सभासदांना न्याय मिळण्यासाठी आणि यापूर्वीच्या चुकीच्या कारभाराबद्दल जाब विचारण्यासाठी आपण आपल्या भूमिकेवर ठाम आहे. तथापि मंगळवारच्या गोकुळच्या सर्वसाधारण सभेमध्ये आपण व्यासपीठावर बसणार नाही, असा खुलासा शौमिका mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. गोकुळमधील अवास्तव खर्च आणि संचालकांची संख्या वाढवण्याचा प्रस्ताव याबद्दलही शौमिका mahadik यांनी नाराजी व्यक्त केली. मात्र मंगळवारच्या गोकुळच्या सभेला कुणीही गालबोट लावू नये असं त्यांनी आवाहन केलं. आजच्या पत्रकार बैठकीतून शौमिका mahadik यांनी त्यांच्यातील प्रगल्भ राजकीय गुण दाखवून दिले.
गोकुळच्या संचालिका शौमिका mahadik यांनी आज पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये त्यांनी आपली भूमिका सविस्तरपणे मांडली. 2021मध्ये झालेल्या गोकुळच्या निवडणुकीत विरोधी गटाचे 4 संचालक निवडून आले, पण त्यानंतर राज्याच्या राजकारणात बदल झाला आणि 3 महिन्यांपूर्वी गोकुळवर महायुतीची सत्ता आली. तरीही दूध उत्पादक आणि संस्थांचे काही प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. त्याबद्दल समाधानकारक उत्तरं मिळालेली नाहीत. आम्हाला दोन्ही दगडावर पाय ठेवून राजकारण करायचं नाही, पण सभासदांच्या हिताला प्राधान्य देत असल्याचं शौमिका mahadik यांनी सांगितलं. गोकुळचे अध्यक्ष महायुतीचे झाले ही आनंदाची बाब आहे. नवीद मुश्रीफ यांनी आपल्याला नेहमीच सहकार्य केलंय, पण गोकुळच्या मार्केटिंगवर कोट्यावधी रुपये खर्च होतात. जाहिरातीवर होणारा वारेमाप खर्च पटणारा नाही. गोकुळचे विद्यमान चेअरमन नवीद मुश्रीफ अजून नवखे आहेत, ते सहकार्याच्या भूमिकेत असतात. त्यामुळे गोकुळच्या उद्याच्या सभेत व्यासपीठावर जाणार नाही, पण सर्व सभासदांच्या प्रश्नांची खरी उत्तरं मिळावीत अशी अपेक्षा शौमिका mahadik यांनी व्यक्त केली.
ते ज्याची उत्तरं अजूनही आम्हाला व्यवस्थित मिळालेली नाही आहेत. दुसरी गोष्ट, चेअरमन हे माझ्या माहेरचे आहेत, कागलचे आहेत, माझ्या लहान भावाप्रमाणे आहेत आणि त्यांचं नेहमीच चेअरमन झाल्यापासून मला सहकार्य आहे, त्याबद्दल मी नाकारणार नाही. आणि म्हणून त्यांनी मला स्टेजवरती येण्याची विनंती केली आहे, हे सुद्धा तितकंच खरं आहे. पण जसं मी सांगितलं की काही प्रश्न अजून अनुत्तरित आहेत, काही गोष्टी अजून आमच्यामध्ये घडलेल्या नाही आहेत, त्यामुळं मला असं वाटतं की ते अगदीच नवखे असल्यामुळं त्यांना अजून थोडंसं काम करण्याची संधी द्यावी. ज्या काही सुधारणा करायच्या आहेत, सत्तेत नसताना विरोध करणं सोपं आहे, सत्तेत असताना लोकांचे प्रश्न सोडवण्यावरती भर द्यायचा असतो, या मताची मी आहे. जर आज आम्ही महायुतीचा घटक आहे तर जे माझ्या सभासदांचे प्रश्न आहेत, जे माझ्या लोकांचे प्रश्न आहेत, गोकुळच्या हिताचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यावरती आम्ही जास्तीत जास्त इथून पुढे भर देऊ.
गोकुळच्या अहवालामध्ये महायुतीच्या विशेषतः भाजपच्या एकाही आमदार, खासदार आणि नेत्यांचा फोटो नाही. त्यामुळं गोकुळवर नेमकी सत्ता कुणाची आहे हा संभ्रम कायम असल्याचं त्यांनी बोलून दाखवलं. तसंच सन 2024-25 या वर्षातील गोकुळमधील गैरकारभाराबद्दल अनेक प्रश्न कायम आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शिष्टाईमुळे नवीद मुश्रीफ गोकुळचे अध्यक्ष झालेत. त्यामुळं मुख्यमंत्र्यांचा सन्मान ठेवून आणि युती धर्म पाळून गोकुळची मंगळवारची सभा शांततेत पार पडावी यासाठी प्रयत्नशील असल्याचं सौ mahadik यांनी सांगितलं. यापुढं सहकार्यातून सभासदांचे प्रश्न सोडवण्यावर आपला भर असेल असंही त्या म्हणाल्या. चुकीच्या कारभाराला आपला कायम विरोध राहील, तसंच गोकुळच्या संचालक वाढीला आपला विरोध असेल असं त्यांनी ठणकावून सांगितलं. 21 संचालकांमधूनही जिल्ह्यातील सर्व तालुक्यांना न्याय देता येईल असं त्यांनी सांगितलं.
उद्या सर्वसाधारण सभेसाठी काही शंकांचं निरसन झाल्याशिवाय जर मी गेले तर त्याचा अर्थ असा होईल की माझी पण या सगळ्याला मूकसंमती आहे आणि त्यामुळं उद्या स्टेजवरती न बसण्याचा निर्णय मी आज घेत आहे. त्याच्यामध्ये आणखीन एक उद्या ह्याच्या अजेंडावरती एक विषय आहे की 21 चे 25 संचालक करणार आणि तुम्हाला माहिती आहे यापूर्वीही मी याच्यासाठी विरोध केलेला आहे. विरोध म्हणजे याच्यासाठी माझा पूर्णपणे विरोध नाही, पण मी त्यावेळेसही सांगितलेलं की याच्यामधून गोकुळचं हित काय साध्य होणार आहे ते सांगा. पण तशी डिटेलमध्ये चर्चा झाली नाही त्यांच्याशी. त्यांनी मला सांगितलं की प्रत्येक तालुक्याला प्रतिनिधित्व द्यायचं आहे म्हणून आम्ही हा निर्णय घेत आहोत. पण माझं आजही म्हणणं असं आहे की उद्याचं 21 लोकांचं पॅनल करत असताना हवं तर 12 तालुक्यांना 12 प्रतिनिधी द्या आणि उरलेले 9 प्रतिनिधी मग जिथं जास्त संख्या असेल सभासद संख्या तिथे आपण जादाची देऊ शकतो. म्हणजे 21च्या पॅनलमध्ये सुद्धा 12 तालुक्यांना व्यवस्थित प्रतिनिधित्व देऊन मांडणी होऊ शकते.
गोकुळच्या संचालक मंडळाच्या मीटिंगसाठी होणारा खर्च 3 लाखावरून 13 लाखांवर गेलाय, तर अभ्यास दौऱ्यासह अन्य कारणांसाठी 20 लाखावरून 56 लाखावर खर्च गेलाय. हा दूध उत्पादकांवरील बोजा आहे. उद्याच्या सभेत हा विषय न रेटता तो सभेत चर्चेला आला पाहिजे अशी भूमिका सौ mahadik यांनी मांडली.
2021ला जेव्हा निवडणुका झाल्या होत्या तेव्हा आमच्याच विरोधी आघाडीच्या नेत्यांनी प्रचार केला होता की संचालकांवर भरपूर खर्च केला जातो आणि बोजा गोकुळवरती पडतो, हा त्यांच्या प्रचाराचा एक मुद्दा होता. पण तुम्हाला आजही सांगते, गोकुळच्या संचालकांच्या मीटिंगसाठी त्यावेळेस 3 लाखाची तरतूद केली जायची, त्यातले 2 लाख रुपये खर्चावरती पडत होते, 1 लाख रुपये राहत होते. तुम्हाला हे जास्त माहिती असेल. पण आज जर गोकुळच्या संचालकांचा खर्च बघितला तर तो 13 लाखांवरती गेलेला आहे, 3 लाखाचा 13 लाख झालेला आहे. आणि मग तुमचा इतर खर्च जो असतो, तुमचा अभ्यास दौरा वगैरे जो काही इतर खर्च असतो, बाहेरच्या मीटिंग्स वगैरे, त्याच्यासाठी आपण 30 लाखाची तरतूद पूर्वी करत होतो, त्यातले 20 लाख खर्च होत होते. यावेळेस तो खर्च जवळपास 56 ते 58 लाखावर गेलेला आहे.
आणि त्याच्यामुळं अजून सभासद संख्या वाढवून गोकुळवरती कृपया याचा बोजा टाकू नये या मताची आजही मी आहे आणि या मताशी मी आजही ठाम आहे. त्यामुळं
गेल्या 4 वर्षातील अनेक प्रश्नांना महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उत्तरं दिलेली नाहीत, पण 2 महिन्यांपूर्वी महायुतीचे प्रतिनिधी म्हणून नवीद मुश्रीफ अध्यक्ष झाले आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून आपल्याला सहकार्याची अपेक्षा असल्याचं शौमिका mahadik यांनी सांगितलं. गेल्या 4 वर्षातील गोकुळच्या कारभाराबद्दल सभासद हिताचे काही प्रश्न कायम आहेत, पण गोकुळच्या सर्वसाधारण सभेला गालबोट लागेल असं वर्तन कुणीही करू नये. सर्वसाधारण सभेत सभासदांनी घोषणाबाजी किंवा झुंडशाही करू नये असं आवाहनही शौमिका mahadik यांनी केलंय.
सगळ्या सभासदांना सुद्धा विनंती करते, माझ्या लोकांना सुद्धा मी विनंती करते की उद्याची सभा ही कुठंही आपल्यामुळं गालबोट लागेल असं कुठलंही वर्तन होऊ नये, कुठलीही घोषणाबाजी होऊ नये, शांततेत ही सभा पार पाडावी अशी आपल्या सर्वांना आवाहन करते.
आता महायुती म्हणून आम्ही सर्व एकत्र असल्यानं जबाबदारी वाढली आहे. तसंच सभासदांचे प्रश्न सुटावेत, महायुतीचा धर्म पाळावा अशी मुख्यमंत्र्यांची सूचना आहे. त्यामुळे गोकुळमधील सर्वच नेते सभासद हिताला प्राधान्य देतील अशी अपेक्षा शौमिका mahadik यांनी व्यक्त केली. पत्रकार परिषदेला आमदार अशोकराव माने, धैर्यशील देसाई, विश्वास जाधव, प्रताप पाटील कावणेकर, हंबीरराव पाटील उपस्थित होते.